छत्रपती संभाजीनगरमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. शिक्षकांच्या एकतर्फी प्रेमातून होणाऱ्या त्रासाला कंटाळून एका पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीने गळफास घेऊन आपले जीवन संपवले आहे. शिक्षकाच्या एकतर्फी प्रेमातून होणाऱ्या छळाला अल्पवयीन मुलीने टोकाचा निर्णय घेतला आहे. या प्रकरणी पोलिसांनी संशयित आरोपी अजय जयवंत सासवडे याला अटक केली आहे. आरोपी मुलीच्या शाळेतील शिक्षक दौलताबाद पोलिसांनी त्याला बेड्या ठोकलेल्या आहेत. अल्पवयीन मुलीने आत्महत्या केल्यानंतर तिच्या आईने तिचे दप्तर तपासल्यावर या संपूर्ण प्रकरणाचा उलगडा झाला आहे. शिक्षक सासवडेच्या एकतर्फी प्रेमाला कंटाळून तिने आत्महत्या केल्याचे समोर आले. मुलीने आपल्या डायरीत शिक्षकाचे नाव लिहिले असून त्याच्या छळाला कंटाळूनच आपण जीवन संपवत असल्याचे मुलीने आपल्या डायरीत लिहिलेले होते. याचबरोबर मम्मी मी तुला मला होणाऱ्या त्रासाबद्दल सांगू शकले नाही असेही तिने त्यात लिहिले होते.